शिवीगाळ बेमुदत मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती बंद व्यापाऱ्यांनी पुकारला बंद सभापती व्यापाऱ्यांमध्ये झाला वाद सभापती यांनी व्यापाऱ्यांना शिविगाळ केल्याचा व्यापाऱ्यांचा आरोप व्यापाऱ्यांची मनमानी आरोप खोटा बाजार समितीचे पुस्तक वापरण्यास व्यापाऱ्यांचा विरोध व्यापाऱ्यांचे अकाउंट चेक करण्यासाठी दिले आयकर विभागाला पत्र मालेगाव कृषी उत्पन्न बाजार भाजीपाला व्यापारी आणि बाजार समितीचे सभापती चंद्रकांत शेवाळे यांनी बैठक बोलावली व त्या बैठकी दरम्यान वाद झाला त्या दरम्यान सभापती शेवाळे यांनी व्यापाऱ्यांना उद्देशून शिविगाळ केली असा आरोप व्यापाऱ्यांनी करत जोपर्यंत सभापती शेवाळे हे राजीनामा देत नाही माफी मागत नाही तोपर्यंत भाजीपाला मार्केट बेमुदत बंद करण्याचा इशारा त्यांनी दिला माझं नाव दीपक युवराज बच्छाव आज चर्चेसाठी बाजार समितीमध्ये सभापती साहेबांशी गेलेले असताना तिथे चर्चा सुरू असताना त्यांनी सुरुवातीला अरेरावीची भाषा करत नंतर आमचा वडिलांचा उद्धार केला तरी आम्ही तिथपर्यंत थांबलो शेवटी आमचे सर्व आडत्यांचा आमच्या आईचा उद्धार करत त्यांनी जे बोलले जे वाक्य वापरले ते आम्हाला कधीच सहन होणार नाहीत आमचे आईवडील आमचं सर्व काही आमचं दैवत आहेत आम्ही ते सहन करू शकत नाही त्यांची जी धमकीची जी भाषा चालू होती नंतर शेवटी आईबद्दल जे अपशब्द आले आम्ही शेवटी तिथून उठून निघून आलो त्या मिटिंगमधून त्याच्या आता निषेधार्थ आम्ही बुधवारपासून मार्केट जोपर्यंत ते माफी मागत नाही आम्ही मार्केट बेमुदत बंद ठेवणार आहोत त्यासोबत आमची सर्वांची त्यांनी राजीनामा द्यावी या अशी आमची सर्वांची मागणी आहे साहेबांनी एक पाठवला आणि अध्यक्षांच्या नावाने पत्र पाठवलं की विषयावर चर्चा करायची त्या चर्चेसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो ती बाधक चर्चा चालू असताना त्यांनी नको ते विषय आमच्याशी घेत होते तुमच्या दुसरा विषय काय आहे ते तुमच्याकडे ठेवा आम्हाला कशासाठी बोलवलं त्या विषयावर आम्ही त्यांना वारंवार बोलत होतो की त्याच विषयावर बोला त्यांच्या साधक बाधक चर्चा करायला आम्ही तयार होतो आज आम्ही मार्केट आम्हाला धाडू ती चाळीस वर्ष झाली मार्केट या मार्केटला या सहा महिन्यापूर्वी आले आम्हाला सांगता येईल ठीक आहे तो विषय नंतरचा साधक बाधक चर्चा चालू असताना नको ते विषय ते काढत होते मी तर यांना पहिला विरोधच केला पाचशे ऐंशी रुपये तुमचे येत आहेत की कशाचे येत आहे ते तुमचा विषय तो आमचा विषय नाही तुम्ही आम्हाला कशासाठी बोलवलं त्या विषयावर बोला त्या विषयावर आल्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना आणि एका कर संचालकाला बाजूला बसून हर हा चालू ते, ते काय आम्ही ऐकायला गेलो नव्हतो आमचा विषय त्यांना सांगितला त्या विषयावर बोलताना त्यांची जीप घसरली आणि कायमच घसरते चेअरमन साहेबांनी आम्हाला मीटिंगला बोलवलं होतं आपलं मार्केट फीच उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही तिथे चर्चा करत असताना त्यांनी अपशब्द वापरले आम्ही त्यांना पर्याय सुचवत होतो असं नाही असं करा असं नाही असं करा ते आमचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते हा शंप शंभर टक्के खोटा आहे हा कुठलाही असा काही विषय नाही मी माझ्या माणसांना जेव्हा दनकरून सांगत होतो तर त्यांनी सांगावं शपथ घेऊन सांगावं त्यांनी गणपतीची शपथ घ्यावी आणि सांगावं तिथे कोणाला बोलत होते असं परंतु त्यांना इथं फक्त विषयाचं विषयांतर करायचं आहे म्हणून हा त्यांचा सर्व विषय आहे बाकीचं काही नाही आणि मग राहायला विषय कुठे मार्केट बंद ठेवतात काय मला का कुठलीही कल्पना बाजार समित्या त्यांनी अशी कुठलीही माहिती दिलेली नाहीये आणि जर का कोणी असं बिगर सांगून करत असतील तर बाजार समिती त्यांच्यावर कार्यवाही सुद्धा करेल आणि एवढंच नाही जर जे काही असेल फारच कोणाला काही वाटत असेल कोणी किती माल विकला तर मी इन्कम टॅक्स विवाहाला पत्र तयार केलेलं आहे की जेवढे ना आम्ही लायसन्स दिलेला आहे सर्वांचे अकाउंट मी चेक करायला लावणार आहेत आणि त्याच्यातून त्यांनी किती व्यवसाय केलेला आहे आणि त्यांनी बाजार समितीला की किती फी भरलेली आहे आणि त्यांच्यावर नंतर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करायचं याची पण मी आता तयारी करतोय जसं आज आम्ही सांगितलं की आम्ही आता तुम्हाला बाजार समितीचं पुस्तक देऊ बाजार समितीचं पुस्तकावर आम्हाला समजेल ना कितीचा व्यवहार होतो परंतु हे मानायचं नाही त्यांना कायदेशीर पुस्तक घ्यायचं नाही त्यांना कायदेशीर व्यवहार करायचा नाही त्याच्यामुळे ह्या व्यापाऱ्यांनी फक्त हा आगाव तांडव केलेला आहे बाकीचा विषय इथं कुठलाही नाही